नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांना कामात प्रयत्नांमध्ये यश मिळेल, परंतु जुन्या चुका समोर येऊ शकतात. स्वतःचे संरक्षण करण्यासाठी अयोग्य पावले उचलण्यापासून दूर रहा. दुपारपर्यंत परिस्थिती हाताळण्यास सक्षम व्हाल. नोकरीत वरिष्ठ समस्या निर्माण करू शकतात. व्यवसायासाठी चांगला काळ आहे. संध्याकाळी पोट, कंबर आणि पाय दुखण्याची शक्यता आहे. पंजे जखमी होऊ शकतात. जुने मित्र भेटू शकतात. तुम्हाला तुमच्या मुलांकडून आनंद मिळेल आणि तुम्हाला आईचे प्रेम मिळेल. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल. Vrushabh Rashi. आज या राशीचे लोकांना सकाळी अपेक्षित यश मिळेल आणि प्रसिद्ध लोकांची भेट होईल, जे तुम्हाला मदत करतील. वादग्रस्त प्रकरणांमध्ये समेट होण्याची शक्यता आहे आणि कुटुंबात शुभ कार्य होतील. दिवसभर कोणतीही समस्या येण्याची शक्यता नाही. आज नवीन कामे सापडतील आणि प्रयोग यशस्वी होतील. नुकसानीपासून संरक्षण मिळेल. नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या प्रियकराकडून भेटवस्तू मिळू शकते आणि वैवाहिक जीवन आनंदी होईल. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळची वेळ अनावश्यक भीती आणि चिंता निर्माण करू शकते. अतिरिक्त खर्च होऊ शकतो. कुटुंबात तणाव संभवतो. दुपारनंतर वाद होण्याची शक्यता आहे. कपडे फाटण्याची किंवा वाहनाचे नुकसान होण्याची शक्यता आहे. आज नोकरदारांनाही त्रास होऊ शकतो. संध्याकाळी उत्पन्नात सुधारणा होईल आणि अपेक्षित सहकार्य मिळेल. मित्रांच्या भेटीची शक्यता आहे. अवांछित पाहुणे येऊ शकतात. रात्री तणाव असेल. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांचे सुविधा मिळविण्यासाठी प्रयत्न होतील, परंतु तुम्हाला अडथळ्यांना सामोरे जावे लागू शकते. निश्चित उत्पन्नात व्यत्यय येऊ शकतो. जे सहकार्य करतात ते माघार घेऊ शकतात. कुटुंबात तणावाचे वातावरण असू शकते. दुपारनंतर वेळ सुधारेल. आज नोकरीच्या ठिकाणी प्रगतीची संधी मिळेल. आपण स्वादिष्ट पदार्थांचा आनंद घ्याल. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे.
sinh rashi. आज या राशीच्या लोक सकाळपासून स्वतःला मजबूत स्थितीत पाहतील. कामाचा विस्तार होईल आणि सर्व बाजूंनी सहकार्य मिळेल. पैसे मिळणे सोपे राहील. जुने मित्र भेटू शकतात. काही मोठे काम होईल. तुमच्या कर्मचाऱ्यांकडून काम करून घेण्यात तुम्ही यशस्वी व्हाल आणि तुमच्या नोकरीत प्रवास होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी अनुशासनहीनता असू शकते. सावधगिरी बाळगा आणि कोणाच्या बोलण्यावरून गैरप्रकार घडवू नका. वैवाहिक जीवनात किरकोळ तणाव असू शकतो. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांचे सकाळी उत्पन्न कमी असेल, पण काम जास्त होईल. जीवनशैली व्यवस्थित राहील. शौर्य वाढेल आणि धार्मिक कार्यात रुची राहील. कर्जासंबंधीचे प्रश्न सुटू शकतात. कार्यक्षेत्रातील गुंतागुंत संपेल. दुपारनंतरही यश मिळेल आणि अडचणी येण्याची शक्यता कमी राहील. संध्याकाळी व्यवसायात सरकारी अडथळे येऊ शकतात आणि नोकरीत उद्दिष्ट साध्य करणे कठीण होऊ शकते. थकवा आणि शरीर दुखण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. तुला राशी. आज या राशीचे लोकांची सकाळची वेळ आर्थिक स्थिती मजबूत करेल. इतरांकडून मदतीची अपेक्षा करणे व्यर्थ ठरेल. स्वतःच्या प्रयत्नांनीच यश मिळेल. वडिलांकडून जास्त काम करण्याचा दबाव देखील असू शकतो. दुपारी मोहक योजनांपासून दूर राहा. व्यवसायात दक्षता घ्यावी लागेल. मित्रांमध्ये तणाव असू शकतो. रक्तदाबाची समस्या असू शकते. वाहन वापरताना काळजी घ्या. संध्याकाळची वेळ चांगली जाईल आणि वैवाहिक जीवनात शांतता राहील. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळची वेळ उत्पन्नाच्या स्रोतांमध्ये अडथळे निर्माण करेल, परंतु दुपारपासून सुधारणा सुरू होतील. मन अस्वस्थ राहील आणि स्वतःच्या विचारांवर परिणाम होऊ शकतो. इतरांचे बोलणे अधिक आकर्षक वाटेल. भागीदारांकडून लाभ होण्याची शक्यता आहे. शेती, जमीन, बांधकाम साहित्य, धान्य व्यवसायातून लाभ होईल. नोकरीत अस्थिरता राहील. रक्ताशी संबंधित समस्या असू शकतात आणि गुडघेदुखीचा त्रास होऊ शकतो. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांना काम वेळेत पूर्ण होण्यात शंका राहील. अपेक्षा पूर्ण होणार नाही. प्रेमसंबंधांमध्ये अचानक चांगले बदल होऊ शकतात. पोटदुखी आणि चक्कर येण्याची समस्या असू शकते. दुपारनंतर उत्पन्नाशी संबंधित बाबींमध्ये सुधारणा होईल. आज व्यवसायात प्रगती होईल आणि अधिकारी नोकरीत आनंदी राहतील. तुमचे ध्येय साध्य करण्यात यश मिळेल. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांना प्रत्येक कामात विलंब होऊ शकतो. छोट्या कामांसाठीही मोठे प्रयत्न करावे लागतील. कामाच्या ठिकाणी कोणत्याही निष्काळजीपणामुळे मोठा वाद निर्माण होऊ शकतो. उत्पन्नात कोणतीही घट होणार नाही. व्यवसायात विरोधकांपासून सावध राहा. अधिकारी नोकरीत तणाव वाढवू शकतात. आपल्या मर्यादा लक्षात ठेवा आणि आपल्या समवयस्कांची कॉपी करण्याऐवजी आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल. कुंभ राशी. आज सकाळी या राशींच्या लोकांची कामे वेळेत पूर्ण होतील. चांगली बातमी मिळेल. नवीन लोकांशी लाभदायक भेटी होऊ शकतात. सरकारी कामात येणारे अडथळे दूर होतील. मालमत्तेशी संबंधित प्रकरणे मार्गी लागतील. व्यवसायात नवीन व्यवस्था होतील. दुपारच्या वेळी जास्त खर्चामुळे चिंता वाढू शकते. उत्पन्न चांगले राहील. संध्याकाळी वाहन सुख मिळेल आणि मित्रांकडून सहकार्य मिळेल. वडिलांशी वाद होण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळी कामात अडथळे येतील आणि कामाचा वेग मंदावेल. तुमच्या प्रियजनांकडून तुमचा विश्वासघात होऊ शकतो. काम काळजीपूर्वक करा. अनोळखी लोकांवर विश्वास ठेवू नका. दुपारनंतर थोडा आराम मिळेल. समस्यांवर उपाय सापडतील. नवीन काम मिळेल. उत्पन्नातही सुधारणा होईल. संध्याकाळचा काळ चांगला जाईल. नवीन प्रयोग यशस्वी होतील आणि पैशाची आवक सुधारेल. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा, यश मिळेल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.